त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, लक्ष 84 योनी आहेत आणि लक्ष 84 योनीमध्ये वास करणारा जो आत्मा आहे, जो जीव आहे, तो सर्व सारखा आहे, सर्व सारखा आहे. कोण्याही योनीमध्ये जीव कमी प्रतीचा नाही किंवा कोण्या योनीमध्ये जीव उच्च प्रतीचा नाही. सर्व योन्यामध्ये जीव सारखाच आहे. कुत्र्याच्या योनीमध्ये असो का माणसाच्या योनीमध्ये असो किंवा कोल्ह्याच्या, कुत्र्याच्या, कोण्याही योनीमध्ये असो, जीव हे सारखेच आहेत, एकच आहेत आणि ते परमेश्वराचे अंश आहेत. मम अंशो जीवलोके जीवभूत सनातन. आणि ते सनातन आहेत आणि ते नित्य आहेत, सर्वगत आहेत. स्थाणू अचलो एम सनातन आहे. आणि तो नाही त्याला कोणी नैनम छिंदंती शस्त्राने नैनम दहती पावका न चैनम क्लेदयंत्यापो न शोषयती मारुत. तो त्याला कोणी छेदू शकत नाही, त्याला नैनम छिंदंती शस्त्रानं कोणी कापू शकत नाही त्या जीवाला. नैनम दहती पावकहा, अग्नीनं जाऊ शकत ना, न चैनम क्लेदयंत्याप न शोषयती मारुता. तर तो आत्मा हा सम आहे आणि सर्व आत्मे हे परमेश्वराचे आहेत. परमेश्वराचं सगळ्यावर सारखा प्रेम आहे. ते म्हणले समम सर्वेषु भूतेषु तिष्ठंतम परमेश्वर विनश सुविरशंतम ये पश्यती पश्यती. आणि ते म्हणले समोहम सर्वभूतेषु नवे द्वेषिस्ती न प्रिया. ते सर्व भूतासंग सम आहेत. कुत्र्याच्या शरीरामध्ये वसणाऱ्या आत्म्यासंग देखील ते सम आहेत.
आणि मांजराच्या शरीरामध्ये बसणाऱ्या आत्म्या देखील ते क्षम सम आहेत. समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषेस्ति न प्रिया. परंतु त्यांनी सांगितलं, ए भजंती तु माम भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम. पण जे मला भजतात ना ते मला प्रिय आहे, तर मी त्याला प्रिय आहे, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलंय. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना, त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात की आत्मोपेन सर्वत्र समम पश्यती अर्जुन सुखमय देव दुःखम सयोगी परमोमत. आपला जसा आत्मा आहे तसाच कुत्र्याच्या, मांजऱ्याच्या, डुकराच्या शरीरामध्ये लक्ष 84 होण्यामध्ये हे आत्मे आहेत आणि ते सम आहेत, सारखे आहेत. परमेश्वराचे ते सगळे आवडते आहेत. आणि मग त्यामुळं आपण आपल्या आत्म्याला जसं दुःख होते, आत्मोपेन सर्वत्र समम पश्यती अर्जुन, तसंच दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख होतंय, आपल्या आत्म्याला दुःख होतंय, तसंच दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख होतंय, हे समजून आपण दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख दिलं न पाहिजे, असं श्रीकृष्ण महाराजाचं आपल्याला सांगितलेलं आहे. ते म्हणतात की आत्मोपेन सर्वत्र, जसा आपला आत्मा आहे तसा दुसऱ्याचा बी आहे. आत्मोपेन सर्वत्र समम पश्यती अर्जुन सुखम वाय दुःखम सहयोगी परमोत. तो सगळ्याला सगळं हर कणकण में है भगवान. परमेश्वर कुठे आहे? कणकण में है भगवान, म्हणजे सगळीकडे भगवान आहे. सगळ्या शरीरामध्ये तो परमेश्वर हा अव्यक्त स्वरूपानं व्यापलेला आहे. परमेश्वर सर्व व्यापक आहे. खरं खरा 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 व्यापक कोण आहे? परमेश्वर. ईश्वर सगळा व्यापक आहे. त्याच्यानंतर ब्रह्म व्यापक आहे. पण ईश्वरानं ब्रह्माला व्यापलंय, पण ब्रह्मानं ईश्वराला व्यापलं नाही. मग ब्रह्मानं मायाला व्यापलंय, पण मायानं ब्रह्माला व्यापलं नाही. मायानं सर्व अनंत सृष्टीला व्यापले, अनंत सृष्टीच्या देवतांना व्यापले, अनंत सृष्टीच्या विश्वदेवतेंना व्यापले, पण अनंत सृष्टीच्या देवतेनं मायाला व्यापलं नाही. म्हणून खरा खरा व्यापक परमेश्वर आहे. आणि सगळ्या आत्म्यामध्ये, सगळ्या शरीरामध्ये, सगळ्या सृष्टीमध्ये, अनंत ब्रह्मांडामध्ये परमेश्वर व्यापून उरलेला आहे. मग तर तो जर व्यापक आहे पण तो कार्यरूप नाही, कारणरूप आहे. त्याचा व्याप कसा आहे? कार्यरूप नाही, कारणरूप आहे. म्हणून आपल्याला त्याचं सुखदुःख होत नाही. आणि त्या जर कार्यरूप असतं तर काय झालं असता? कार्यरूप झालं असता तर आपण जर एखाद्याला भजन घातलं असतं तर पूर्व भजन घडलं असतं आपल्याला. पण तसं होत नाही, कारण परमेश्वर हा आपल्या शरीरामध्ये कार्यरूप नाही, कारणरूप आहे. कारण तो मिसळला पण कार्य नाही, कार्य काही नाही. तर त्याप्रमाणे तर सगळ्या शरीरामध्ये परमेश्वर आहे आणि आत्मा बी आहे.
मग त्या आत्म्याला त्रास देऊ नये आपण. आपण जर जर कोणी मांसाहार करत असेल तर त्याने एक विचार करावा की आपल्या लेकराला दुःख झालं तर आपल्याला दुःख होते, आपल्या लेकराला दुःख झालं तर आपल्याला दुःख होतं आहे. मग आपण जर कोंबडीचं लेकरू जर तुम्ही भक्षण करत असतात, त्याला जर मारत असतात, तर मग त्या कोंबडीला दुःख होणार का नाही मायबापो? मग मग त्यामुळं आपण हे, आणि हे बघा, कोंबडी बकरी तुम्ही जरी भक्षण केलं तरी तुम्ही जिवंत राहतात आणि शाकाहार खाल्ला तरी तुम्ही जिवंत राहता, नाही का? हे तर नक्की ठरलेलं आहे की नाही? शाकाहार केला तरी तुम्ही जिवंत राहतात आणि मांसाहार केला तरी जिवंत राहतात. म्हणजे जीवन जगण्यासाठी शाकाहार आणि मांसाहार हे दोन साधनं असले तरी शाकाहार हा म्हणजे कसा आहे, विहित आहे, विहित. आणि जो मांसाहार हे अविहित आहे. आणि मांसाहार करणं म्हणजे दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख देणं होय. मग त्या दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख देणं हे शास्त्राला मान्य नाही, श्रीकृष्ण महाराजाला मान्य नाही. ते म्हणतात आत्मोपेन सर्वत्र समम पश्येत योजन सुखम वयाज दुःखम सहयोगी परममत. तर दुसऱ्याचा आपला जसा आत्मा आहे, आपल्या आत्म्याला जसं दुःख होतं आहे तसं दुसऱ्याच्या बी आत्म्याला दुःख होतं आहे, हे जाणून आपण दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख न दिलं पाहिजे. मला माझ्या भाऊ मला सांगा, आतिक नावाचा एक अतिरेकी माणूस होता. अतिरेकी म्हणजे तो गँगस्टर होता, गँगस्टर. आता उत्तर प्रदेशचा आहे तो माणूस. तर तो उत्तर प्रदेशचा, तो त्यानं कितीतरी लोकांना मारलं, ठार केलं, ठार केलं, पण त्याला दुःख झालं का? नाही. पण ज्यावेळेस त्याचा तो असद नावाचा पोरगा का एन्काउंटरमध्ये मारल्या गेला तेव्हा तो धाय मोकळून रडू लागला. असद, तो असद जो होता गँगस्टर, तो धाय मोकळून रडू लागला. पण का रडू लागला? कारण त्याला त्याचा मुलगा प्रिय आहे. अरे तुला जसा मुलगा प्रिय आहे ना तुझा, तसा तू इतर लोक तुला प्रिय का नाहीत मग? तर मग हे आपल्याला प्रिय झाले पाहिजे. सगळे सगळे लोक आपल्याला प्रिय झाले. प्रिय नाही, प्रिय जरी नाही झाले तर तुम्ही नाही का, तुम्ही सगळ्या संग सम राहिलं पाहिजे. तुम्हाला नवे द्वेषस्ती न प्रिय, द्वेष बी नका करू आणि प्रिय बी नका. प्रिय नाही झालं झालं पण कोणाचा द्वेष नका करू. हे सर्वत्रान विस्नेह तत्त प्राप्य शुभाशुभ. हे सर्वत्र सर्वत्र विषयी अभिस्नेह राहिलं पाहिजे, स्नेहरहित राहिलं पाहिजे.
स्नेहरहित सर्वात बदल स्नेहरहित राहिलं. स्नेह म्हणजे म्हणजे याचा अर्थ वैर ठेवायचं असं नाही, नाही वैर नाही ठेवायचं, पण स्नेह बी ठेवायचं नाही. स्नेह फक्त परमेश्वरावरच ठेवायचं. मग असं आपण वागलं पाहिजे माय बाबा. मग म्हणून हे गीतेचा जो अभ्यास आहे, गीतेचं ज्ञान आहे, सर्वोच्च ज्ञान आहे, पवित्र ज्ञान आहे, ते मोचक ज्ञान आहे, ते ब्रह्मज्ञान आहे आणि ते धर्मापासून नीतीपर्यंत नेणारं ज्ञान आहे. पहिला गीतेचा शब्द आहे धर्म, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, आणि शेवटी नीतीर्मम. नीती धर्मापासून सुरू होते आणि नीतीवर संपणारं जे ज्ञान आहे. धर्म आणि नीतीचं ज्ञान देणारं शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे मायबाबा. आणि त्या गीताशास्त्रात आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना सांगितलंय की बाबा तुमचा जसा आत्मा आहे तसा दुसऱ्याचा आत्मा आहे, हे समजून आपण दुसऱ्याला दुःख न दिलं पाहिजे. धृतराष्ट्रानं कौरवानं पांडवांना मारण्याचा अनेक प्रयत्न केले. मग ज्यावेळेस धृतराष्ट्राला हे माहीत नव्हतं का? होतं माहीत. मग धृतराष्ट्रानं त्याला प्रतिबंध केला का? धृतराष्ट्राला दुःख झालं का? नाही झालं. म्हणजे हे पशुचं लक्षण आहे. हे कशाचं लक्षण आहे? पशुचं. दुसऱ्याला आपण दुःख देतो आणि त्याच्यात आनंद मानणं, तर हे पशुचं लक्षण आहे. आणि दुसऱ्याला जर दुःख होत असेल तर आपल्याला दुःख झालं पाहिजे, आपल्याला बी दुःख झालं पाहिजे, तर ते माणसाचं लक्षण आहे, मानवतेचं लक्षण आहे मायबाबा. त्यामुळं आपण नाही का दुसऱ्याच्या आत्म्याला आपण दुःख दिलं न पाहिजे. आपण आपल्या रेषेमध्ये राहून आपलं जीवन जगलं पाहिजे. तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगू द्या, असं तत्व आहे जगाचं. तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगू द्या, असं तत्व जगाचं आहे. हे वेदाचं मत आहे. मग त्या वेदाच्या मताप्रमाणे आपण वागलं पाहिजे. आणि वेदाच्या मताच्या पलीकड मत आहे गीतेचं, आणि ते म्हणतात श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना आत्मोपेन सर्वत्र समम पश्येत अर्जुन सुखमाय देव दुःखम सहयोगी परमोत. हां, आपला जसा आत्मा आहे तसा दुसऱ्याचा बी आत्मा आहे, तर त्या आत्म्याला दुःख न देणं हे आपलं काम आहे. आपल्या आत्म्याला दुःख होतंय ना तर दुसऱ्याच्या बी होतंय, याचा अर्थ नक्कीच आहे. तर मग आपल्या जसं आत्म्याला आपण दुःख होऊ नये असं वाटत आहे आपल्याला, पण तसंच आपल्याला दुसऱ्याच्या आत्म्याला देखील दुःख होऊ नये असं वाटलं पाहिजे आणि आपण दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख दिलं न पाहिजे, असं श्रीकृष्ण महाराजाचं म्हणणं आहे. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला उपदेश देताना म्हणतात, अर्जुना आत्मोपेन सर्वत्र समम पश्यति अर्जुन सुखमाय दुःखम सहयोगी परम. आपला जसा आत्म्याला दुःख होतंय तसं दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख होतंय हे समजून आपण दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख न दिलं पाहिजे, हे मानवतेचं काम आहे. आणि हा जो संदेश गीतेतला संदेश अतिशय महत्त्वाचा संदेश आहे आणि तो महत्त्वाचा संदेश शिरोधारी मानून आपण त्याप्रमाणे वागलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि तुम्ही वागाल आणि वागत नसाल तर वागण्याबद्दल तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.